नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत महिला व बालविकास विभागाअंतर्गत येणाऱ्या संरक्षण अधिकारी या पदासाठी घेण्यात येणाऱ्या परीक्षेमध्ये विचारण्यात येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1. डिझास्टर मॅनेजमेंट ॲक्ट 2005नुसार जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचा DDMA अध्यक्ष कोण असतो? तर ऑप्शन आहे ए मुख्यमंत्री, बी जिल्हा पोलीस अधीक्षक, सी जिल्हाधिकारी, डी जिल्हा परिषद अध्यक्ष. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी जिल्हाधिकारी. आता पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 2. खालीलपैकी कोणती आपत्ती हायड्रोमेटेओरॉजिकल प्रकारात येते? ऑप्शन आहे ए भूकंप, बी ज्वालामुखी, सी चक्रीवादळ, डी भूस्खलन. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी चक्रीवादळ. आता पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 3. संगणकातील post power only self test कधी होते? ऑप्शन आहे ए संगणक बंद करताना, बी OS चालू असताना, सी संगणक सुरू होताना, डी सॉफ्टवेअर इन्स्टॉल करताना. तर उत्तर आहे ऑप्शन सी संगणक सुरू होताना. पोस्ट ही प्रक्रिया हार्डवेअर तपासण्यासाठी करण्यात येते. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. खालीलपैकी कोणती मेमरी CPUला सर्वात जवळ असते? ऑप्शन आहे A RAM, B hard disk, C cache memory, D ROM. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे option C cache memory. Cache memory ही CPUच्या जवळ असल्यामुळे प्रोसेसिंग वेगवान होते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 5. फ्लॅश फ्लड मुख्यतः कशामुळे होतो? ऑप्शन आहे ए भूकंप, बी समुद्राची भरती, सी अचानक अतिवृष्टी, डी हिमवृष्टी. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी अचानक अतिवृष्टी. फ्लॅश फ्लड मुख्यतः अचानक आलेल्या जोरदार पावसामुळे होतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. NDMAचे कार्य कोणते नाही? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी थेट बचाव कार्य करणे.
तर थेट बचाव कार्य करणे हे NDMAचे कार्य नाही. थेट बचाव कार्य हे NDRF करते. NDMA ही धोरणात्मक संस्था आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. संगणकातील BIOS कुठे साठवलेले असते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी, रोम. कारण BIOS हे कायमस्वरूपी असल्यामुळे रोममध्ये साठवलेले असते. आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 8. 40% of 750 equal to question mark. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी, 300. कारण 40% equal to 40 upon 100 into 750. तर या प्रश्नाचे उत्तर येते ऑप्शन सी, 300. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. मिटिगेशनचा अर्थ काय? तर उत्तर आहे ऑप्शन सी, आपत्तीचा धोका कमी करणे. मिटिगेशन म्हणजे आपत्ती होण्याआधी नुकसान कमी करण्याची उपाययोजना. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. खालीलपैकी कोणते सेकंडरी स्टोरेज नाही? तर ऑप्शन आहे A hard disk, B pen drive, C CD, D RAM. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी, रॅम. रॅम हे सेकंडरी स्टोरेज नाही. रॅम हे प्रायमरी टेम्पररी मेमरी आहे, ते सेकंडरी स्टोरेज नाही. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11. भारतातील NDRF कोणत्या मंत्रालयाअंतर्गत कार्य करते? तर ऑप्शन आहे ए संरक्षण मंत्रालय, बी गृह मंत्रालय, सी आरोग्य मंत्रालय, डी पर्यावरण मंत्रालय. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी, गृह मंत्रालय. भारतातील NDRF गृह मंत्रालयाअंतर्गत कार्य करते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. 1024 KB equal to question mark. Option आहे A 512 MB, B 1 MB, C 1 GB, D 2 MB. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी, 1 MB. 1024 KB equal to 1 MB. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. हीट स्ट्रोक हा कोणत्या आपत्तीचा परिणाम आहे? ऑप्शन आहे ए पूर, बी थंडीची लाट, सी उष्णतेची लाट, डी चक्रीवादळ. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी, उष्णतेची लाट. आता पुढचा प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक 14.
संगणकातील Control+Z command कशासाठी वापरली जाते? ऑप्शन आहे A copy, B paste, C save, D undo. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी अंडू. संगणकातील Control+Z command undo करण्यासाठी वापरली जाते. आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 15. खालीलपैकी कोणती प्रिपेअर्डनेस उपाययोजना आहे? ऑप्शन आहे ए मदत वाटप, बी पुनर्वसन, सी मॉक ड्रिल, डी नुकसान मूल्यांकन. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन सी मॉक ड्रिल. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16. संगणकातील ऑपरेटिंग सिस्टीमचे मुख्य कार्य कोणते? ऑप्शन आहे ए गणिते सोडवणे, बी हार्डवेअर व सॉफ्टवेअरमध्ये समन्वय, सी इंटरनेट देणे, डी फाईल डिलीट करणे. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन बी हार्डवेअर व सॉफ्टवेअरमध्ये समन्वय. आता यानंतरचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 17. भूस्खलन प्रामुख्याने कशामुळे होते? ऑप्शन आहे ए दुष्काळ, बी अतिवृष्टी, सी उष्णतेची लाट, डी समुद्र भरती. उत्तर आहे ऑप्शन बी अतिवृष्टी. भूस्खलन प्रामुख्याने अतिवृष्टीमुळे होते. आता यानंतरचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक 18. 1 GB equal to question mark. तर ऑप्शन आहे A 1000 MB, B 1024 MB, C 512 MB, D 2048 MB. आणि उत्तर आहे ऑप्शन बी 1024 MB. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19. डिझास्टर मॅनेजमेंट सायकलमधील शेवटचा टप्पा कोणता? ऑप्शन आहे A preparedness, B response, C mitigation, D recovery. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन डी रिकव्हरी. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20. संरक्षण अधिकारी परीक्षेत कॉम्प्युटरमधील सर्वात जास्त विचारला जाणारा भाग कोणता? तर ऑप्शन आहे A programming, B memory plus basic commands, C networking, D graphics.
उत्तर आहे option B, memory plus basic commands. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.